श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. नागपंचमीनंतर येणारा महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना देखील करतात. तर जाणून घेऊया पौर्णिमा तिथी कशी साजरी करायची आणि त्याचे महत्त्व. नारळी पौर्णिमा शुभमुहूर्त. पंचांगानुसार यंदा नारळी पौर्णिमा सोमवार एकोणीस ऑगस्ट रोजी साजरी करण्यात येणार आहे. नारळी पौर्णिमा तिथी एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि याच दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. नारळी पौर्णिमा पूजा पद्धत. नारळी पौर्णिमा हा सण मच्छीमारांचा आहे. या दिवशी लोक फलाहारी व्रत पाळतात आणि वरुण देवाची पूजा करतात. या व्रताच्या वेळी उपवास करणारे वरुण देवाला नारळ अर्पण करतात. या व्रताने समुद्रदेव प्रसन्न होतात अशी या व्रतामागची श्रद्धा आहे. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने वरुण देव समुद्रात होणाऱ्या अप्रिय घटना टाळतात. तसेच हे व्रत श्रावण महिन्यात येत असल्याने भगवान शिवाचीही पूजा केली जाते. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नारळी पौर्णिमा हा सण कृतज्ञतेचे प्रतीक आहे. या दिवशी निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते, कारण पावसाळा वगळता बाकी सर्व कोळी बांधव समुद्रावर असतात. हा अथांग समुद्र कोळी बांधवांचे संरक्षण करतो. या समुद्रामुळेच कोळी लोकांचे पोट भरते. कोळी बांधवांसाठी समुद्र हा अन्नदाता असल्यामुळे ते लोक समुद्राची पूजा करतात. अडथळ्याविना रोजचा समुद्र प्रवास सुरक्षित व्हावा, जहाजे नौका पाण्यात बुडू नये यासाठी कोळी बांधव समुद्रात नारळ सोडतात आणि समुद्राला शांत करतात. कोळीवाडा. कोळीवाड्यात नारळी पौर्णिमेचा मोठा उत्साह साजरा केला जातो. या दिवशी कोळी महिला नटून थटून साजशृंगार करतात. तसेच कोळी पुरुष देखील पारंपरिक पोशाख परिधान करतात. या दिवशी बोटी आणि होड्या सजवल्या जातात. धनधान्याची समृद्धी. कोळी बांधव नारळी पौर्णिमेला सोन्याचे वेष्टन लावून नारळ पाण्यात सोडतात. याला सोन्याचा नारळ म्हणतात. हा नारळ छान सजवून हा नारळ छान सजवून समुद्राला अर्पण केला जातो. भारतीय संस्कृतीत नारळ सृजन शक्तीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नारळाच्या खोबऱ्याच्या करंज्या देखील बनवल्या जातात. तसेच त्यांचा नैवेद्य समुद्राला अर्पण केला जातो. कोळी महिला हा नैवेद्य समुद्राला दाखवून आपल्या नवऱ्याच्या संरक्षणाची प्रार्थना करतात. कोळी बांधव समुद्राची पूजा का करतात? नारळी पौर्णिमा हा सण प्रामुख्याने समुद्रकिनाऱ्याजवळ राहणारे लोक साजरे करतात. श्रावण महिना सुरू झाला की पावसाचा जोर वाढतो, त्यामुळे मासेमारी करणाऱ्या बांधवांना बोटी आणि जहाजाची वर्दळ थांबवावी लागते.
पावसाळ्यात समुद्राला भरती आल्यामुळे कोळी बांधवांना मासेमारी करण्यासाठी समुद्राची पूजा करावी लागते. तसेच समुद्राला शांत करण्यासाठी नारळ अर्पण करून वरुण देवाला शांत करण्याचा प्रयत्न करतात. या दिवसानंतर कोळी बांधव पुन्हा मासेमारी करण्यास सुरुवात करतात. नारळी पौर्णिमेचे महत्त्व. हा उपवास समुद्रातील मासेमारीच्या हंगामाची सुरुवात मानला जातो. यामुळेच मच्छीमार या दिवशी तिची विशेष पूजा करतात आणि शक्य तितके मासे पकडण्यासाठी भगवान वरुणाकडून आशीर्वाद प्राप्त करून घेतात. नृत्यासह विशेष नैवेद्य दावला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र आणि बोटीला नैवेद्य दिला जातो. यावेळी नैवेद्य म्हणून नारळाच्या करंजीचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी रावस माशांचा तळलेला तुकडा देखील नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. त्यानंतर त्यानंतर कोळी बांधव पारंपरिक गीतगायन, मिरवणूक, नृत्य, नारळ फोडण्याच्या खेळासह विविध स्पर्धा आयोजित करतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.